नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षाच्या डिसेंबरच्या पहिल्या दिवसापासूनच नूतन वर्षाची चाहूल लागलेली असते. पुढच्या वर्षी कुठला नवीन संकल्प करावा असा विचार सुरू होतो. काहींच्या मनात सुरू असलेले विचार 31stच्या रात्रीच रंगबिरंगी मद्याच्या सुगंधात तर काहींचे सिगारेटच्या धुरात विरून जातात. परंतु काहींचे संकल्प मात्र काळ्या दगडावरील रेघेप्रमाणे असतात. हे लोक आपले संकल्प कृतीतही आणतात. त्यांचे हे संकल्प 1-2 दिवसासाठी नव्हे तर वर्षानुवर्ष पाळले जातात. मग त्यांची प्रेरणा घेऊन आपणही यावर्षी काही संकल्प करूया आणि ते पाळूयाही. नूतन वर्ष सुरू होण्यासाठी आता बोटावर मोजण्याइतकेच काही तास शिल्लक राहिले आहेत. स्वतःसाठी व आपल्या प्रियजनांचे जीवन अधिक समृद्ध व अर्थपूर्ण व्हावे यासाठी काही संकल्प केले पाहिजेत. छोटे छोटे संकल्प आपल्याला भविष्यात मोठा फायदा करून देणारे ठरत असतात. त्यामुळे सुरू होणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात होण्यापूर्वीच आम्ही आपल्याला काही टिप्स देत आहोत. धावत्या जगासोबत धावत असताना जीवनरूपी प्रवासात आपल्याला विविध प्रवृत्तीचे लोक भेटतात. आपण त्यांना गुणदोषांसहित स्वीकारत असतो. त्यामुळे आपण काही अशा गोष्टींच्या इतके आहारी जातो की त्याचा आपल्याला तर मनस्ताप तर होतोच, परंतु त्याच्या दुपटीने आपल्या कुटुंबाला होत असतो. आपण आपली नैतिक जबाबदारी लक्षात घेऊन अशा गोष्टींपासून पिच्छा सोडवून घेण्यासाठी निमित्ताची वाट बघत असतो, परंतु त्या निमित्तासोबत आपल्या मनावरही आपला ताबा असला पाहिजे. स्वतःसाठी वेळ काढा. घरातील कामकाज व नोकरीतील टेन्शन यात सँडविच होत असतं. त्यामुळे व्यक्तीच्या स्वतःकडे लक्ष द्यायला फारसा वेळ मिळत नाही. दिवसभरातून किमान 10 ते 15 मिनिटं स्वतःसाठी काढून ठेवली पाहिजे. या 15 मिनिटात आपण एखादा छंद जोपासू शकता, व्यायाम करून फिट राहू शकता. दुसरं म्हणजे सकारात्मक विचार करायला शिका. एखाद्या चांगल्या गोष्टीचा उलटा अर्थ काढणे, त्यामुळे विनाकारण अधिक विचार करणे व त्या गोष्टीचा उगाच बाऊ करणे हा आपला स्वभाव बनून जातो. त्यामुळे आपल्या मनावर तसेच आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. त्यासाठी नवीन वर्षात सशक्त व सकारात्मक विचारसरणीचा संकल्प केला पाहिजे. आपला विचार सकारात्मक असला म्हणजे भविष्यात आपले कोणीच वाईट चिंतणार नाही हे ठामपणे ठरवलं पाहिजे. अशा गोष्टी आपला आत्मविश्वास वाढवत असतात. अगदी कठीण परिस्थितीतही आपल्याला सामना करण्याची हिंमत देतात. तिसरं म्हणजे स्वतःचीच कामे स्वतः करा. आपल्याला सगळ्यात जास्त त्रास स्वतःमुळेच होतो. कुठली ना कुठली वाईट सवय आपल्याला जडलेली असते. त्यात आपला आद्य शत्रू म्हणजे आळस. आपण किमान स्वतःची तरी कामे स्वतः केली पाहिजेत. नियोजन आखून कामे उरकली पाहिजे. त्यामुळे आपल्याला कामाची शिस्त लागते. तर मित्रांनो, असे काही संकल्प तुम्हीही तुमच्या या नवीन वर्षात नक्की करा.